नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर चला तर आज आपण गुळाची दशमी तयार करणार आहोत, तीही गव्हाच्या पिठापासून खूप खुसखुशीत आणि मऊसूत ही अशी गुळाची दशमी आपण तयार करायची आहे. तर त्यासाठी आपण साहित्य पण बघूयात आणि ही दशमी सात ते आठ दिवस आरामात टिकते आणि ही आपण प्रवासात पण घेऊन जाऊ शकतो. चला तर मग आपण आज रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि म्हणजेच अशाच पौष्टिक हेल्दी रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. चला तर आपण साहित्य बघूया. त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे इथे एक वाटी गूळ, एक वाटी गव्हाचं पीठ, एक चमचा खसखस, अर्धी वाटी पाणी, तीन चमचे साजूक तूप, चवीनुसार मीठ, एक चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे. विलायचीची पावडर पण तुम्ही घेऊ शकता. साहित्य आपण बघितलेलं आहे, तर आपण कृतीकडे जाऊयात. सर्वप्रथम आपण एका भांड्यामध्ये गूळ घालून घेऊया. एक वाटी हा बारीक चिरलेला गूळ आहे. त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. पाणी गूळ छान वितळून घ्यायचं आहे, चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी आहे आणि ही झटपट तयार होणारी आहे. गूळ आपण वितळून घ्यायचा आहे गॅसवर ठेवून एक पाच मिनिटं गूळ वितळून घ्यायचा आहे. गुळाचा पाक लक्षात ठेवायचा आहे, आपल्याला गुळाचा पाक तयार करायचा नाही आहे, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. गूळ आपला इकडं वितळतोय तोपर्यंत आपण इकडे कणकेची तयारी करून घेऊया दशमीची. आणि महत्त्वाचे म्हणजे तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. त्यानंतर आपण परातीमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर आपण साजूक तूप घेणार आहोत तीन चमचे. त्यानंतर आपण हे सर्व मिश्रण चांगलं मळून एकजीव करून घेणार आहोत हातावर, म्हणजे आपली दशमी छान आणि खुसखुशीत होईल. एक दोन तीन मिनिटं चांगलं हे असं कोरडंच तूप लावून मळून घ्यायचं आहे. सर्व पिठाला आपलं तुपाचं मिश्रण लागलं पाहिजे.
हे बघा, आता हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. छान असं आपण त्याला मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपला गूळ पण वितळलेला आहे. छान अशी उकळी आलेली आहे, बघू शकता गुळाला. आणि आपण गॅस बंद करायचा आहे. कलर पण खूप छान आलेला आहे. हा आपण सेंद्रिय गूळ घेतलेला आहे.
हे मिश्रण आपण गुळाचं गरम असतानाच घालायचं आहे, लागेल तसंच घालायचं.
तुम्ही तुमच्याकडे जो असेल तो घेऊ शकता. पाणी, गुळाचं पाणी जेवढं लागेल तेवढंच घालायचं आहे. थोडं थोडं करून घालायचं आहे, सगळे एकदम घालायचं नाही, नाहीतर आपलं पीठ पातळ होण्याची शक्यता असते आणि पीठ पातळ झालं की पुन्हा आपल्याला कणिक घालायला लागेल. असं न करता आपण तेवढ्याच मापामध्ये आपण थोडं थोडं करत हे गुळाचं पाणी मिक्स करायचं आहे. हे अगदी अचूक प्रमाण आहे. या प्रमाणात जर तुम्ही दशमी केली तर तुमची दशमी छानच होणार. आणि आता हे गरम आहे मिश्रण, त्यामुळे मी हे चमच्याने मिक्स करत आहे. हे पीठ आपल्याला घट्टही नाही करायचं आणि पातळही नाही करायचं. आपण कणकेसाठी रेग्युलर मळतो तसंच हे पीठ मळायचं आहे. हाताने आता थंड झालेलं आहे, हाताने आपण हे चांगलं मळून घेऊया. दोन तीन मिनिटं आपलं हे पीठ छान असं मळून हो होतंय. मऊसूत करून घ्यायचं आहे. अगदी दशम्या छान होतात. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आता हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. कलर बघा किती छान आलेला आहे. त्यानंतर आता आपण पीठ पिठावर एक चमचा साजूक तूप घालणार आहोत. आता ही सुंठ पावडर घालायची राहिली होती, ती घालून घेतली. ही पिठासोबतच छान मळून घ्यायची आहे. तुम्ही पीठ मळतानीच घातली तरी चालेल. चांगली अशी मळून घ्यायची आहे. छान छान वास येतो, सुगंध येतो आणि ह्या सुंठ पावडरमुळे ही दशमी अतिशय चविष्ट होती. एक चमचा तूप घालून घेतलेला आहे. पुन्हा एकदा मळून घेतलेला आहे.
पीठ आपलं छान मऊसूत झालेलं आहे. त्यावर आपण झाकण ठेवून एक पंधरा मिनिटं बाजूला ठेवून देऊया मुरवत. आणि पीठ मुरतंय तोपर्यंत व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आता आपलं पीठ मुरलेलं आहे, पंधरा मिनिटं झालेली आहे.
आता पीठ आपलं मुरलेलं आहे.
हे बघा कसं छान असं मऊसूत आणि फुललेलं आहे पीठ. अगदी पेढ्याचा पेढ्याप्रमाणे मऊसूत गोळे तयार करून घ्यायचे आहेत. खूप अगदी छान असं लुसलुशीत मऊ लुसलुशीत पीठ तयार झालेलं आहे कापसासारखं. आणि त्याचे आपल्याला हवे तशा आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आहे. पेढ्याप्रमाणे मी करून घेतलेले आहेत आणि अगदी पेढ्यासारखेच दिसतात आणि दशमी पण खूप खुसखुशीत लागते खायला. आता सर्व गोळे तयार करून झालेले आहेत. आता मी लाटून घेणार आहे. पातळ असे लाटून लाटून घ्यायचे आहे. थोडंसं तूप लावून घेते. त्यावर पीठ भरभरवायचे, घडी करायची आहे, पोळीची करतो तशीच. आणि आता आपण ही दशमी पीठ लावून लाटून घ्यायची आहे. या प्रमाणात दहा दशम्या आपल्या तयार होतात. एक लाटून ठेवलेली आहे, बघू शकता. आता ही दशमी लाटून झालेली आहे. यावर तुम्ही पांढरे तीळसुद्धा लावू शकता किंवा मग खसखससुद्धा लावू शकता. अगदी माझे बोट पण दिसत आहेत त्यातनं, इतकी पातळ आपण छान लाटलेली आहे. आता तवा गरम व्हायला ठेवलेला आहे. त्यानंतर आपण ही दशमी भाजून घ्यायची आहे. खसखस घालून घ्यायची आहे. याला लावायची राहिली होती ती घालून घ्यायची आहे. आता तूप एक चमचा साईडने घातलेला आहे. उलटवायचे आणि उलटणीने असं दाबून दाबून भाजून घ्यायची आहे. गुळाची आहे त्यामुळे वाफ पटकन जाते. नाही फुगली तरी पण आपली दशमी छानच होणार आणि खायलाही तशीच लागणार आहे. दुसरीही अशीच तयार करून घ्यायची आहे.
तूप लावून घेतल्यामुळे ती आतून पण छान खमंग आणि त्याला लेयर पण छान येतात. अगदी पोळी करतो तसंच आपण भरून घ्यायचं आहे. छान अशी लाटायची. तुम्हाला जर जास्त पातळ नको असेल तर तुम्ही थोडीशी मीडियम साईजची लाटू शकता. आता यावर मी खसखस घातलेली आहे आणि खसखस घातल्यानंतर लाटून घेणार आहे, म्हणजे आपली खसखस निघणार नाही तव्यावर टाकल्यावरती. आता हे पूर्णपणे लाटून झालेली आहे. आता आपण ही भाजून घ्यायची आहे. हे बघा खसखस कशी छान दिसते, चिकटली आहे. खसखसऐवजी तुम्ही तीळसुद्धा वापरू शकता पांढरे, तेही छान आणि पौष्टिक असतात. साईडने तूप घालून घ्यायचं आहे. बघा पहिलीपेक्षा दुसरी छान होते, कारण तवा तापलेला असतो. कुठलाही पदार्थ करताना पहिला हा भाजला जात नाही पटकन, दुसरा हा छान असा खमंग व फुलतो पण छान दाबून घेतलेला आहे. बघू शकता ही दशमी छान झालेली आहे. पलटी करायची आहे. वास पण खूप छान येतोय आणि भरपूर तूप लावून घ्यायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. दोन्ही साईडनी छान असं खमंग भाजून घ्यायची आहे. बघू शकता किती छान मऊसूत आणि लेअरमधली दशमी तयार झालेली आहे. दोन तर आपल्या तयार झालेल्या आहेत, पुढच्याही मी अशाच तयार करून घेणार आहे.
इथे आपल्या सर्व दशमी तयार झालेल्या आहेत.
त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. हे बघा सर्व दशम्या किती छान तयार झालेल्या आहेत. मुलांना टिफिनमध्ये द्यायला तर एकदम छान, कधी संपतील ह्या कळणार पण नाही. आमच्या घरात तर सर्वांनाच आवडल्या. आणि हे बघा अजिबात त्या तुटत नाही, एकदम मऊ आणि खुसखुशीत. हे बघा आतमध्ये लेयर पण छान पडलेले आहेत. अशा पटकन संपतात, कळणारसुद्धा नाही. ह्या तर आपण आठ सात आठ दिवस टिकण्यासाठी केल्यात, पण त्या दोनच दिवसात संपून जातील. अशा ह्या दशमी तयार झालेल्या आहेत. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि कशी वाटली माझी रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि भेटूया पुन्हा असंच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.